सुरू होतं शेवटी Sanjay Raut आल्यामुळं
आलबेल होतं असं त्यांचं म्हणणं आहे. सर्व आलबेल होतं, सुभाष देसाई यांच्यापर्यंत सर्व आलबेल होतं असं त्यांचं म्हणणं आहे.
मला माहीत नाही, ही महाविकास आघाडीची चर्चा होती, त्या शरद पवार होते, स्वतः उद्धव ठाकरे होते, मी कुठेच नव्हतो. उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले असे प्रमुख लोक चर्चा करत होते ना. तर ठीक आहे, त्यांनी एक भूमिका मांडली आहे आणि वंचित बहुजन आघाडीला पहिल्या दिवसापासून आम्ही सन्मानानंच वागवलं, त्याच्यात फार हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांना प्रस्ताव जो होता तो 4 जागांचाच होता आणि बंद दाराआडच्या चर्चा आम्ही बाहेर शक्यतो करत नाही समाज माध्यमांवर. अकोल्यासह 3 जागा हा प्रस्ताव होता, त्याच्यामध्ये आम्ही आमची रामटेकची विद्यमान जागाही द्यायला तयार होतो. रामटेक ही आमची सिटिंग सीट आहे, आम्ही तोही त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला होता. काँग्रेस पक्षाकडून एक चांगली जागा देण्यात येत होती, त्याच्यामुळे चर्चा चांगल्या वातावरणात होत्या. एका बैठकीला स्वतः उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर हजर होते, फोर सीझनचं आपल्याला माहीत असेल, शरद पवार साहेब हजर होते. चर्चा माझ्या आणि त्यांच्यात होत नव्हती, चर्चा महाविकास आघाडीत होत होती.
ते म्हणतात की तुम्ही खोटं बोलतात, म्हणजे कालचं ट्विट आणि आजची पत्रकार परिषद यामुळे ते तुम्हाला असं म्हणतात की एक तर जागांचा प्रस्ताव आणि दुसरं म्हणजे ते आता थेट भाजप विरोधी तिसरी आघाडी त्याचं कदाचित नेतृत्व ते करू शकतात, तर त्याचा फटका
काय खोटं बोलतात? करू द्या, काय हरकत नाही.
2 एप्रिलला जाहीर करणार.
जे लोक संविधान खतम करू इच्छित आहेत त्यांना अप्रत्यक्ष मदत होईल असं कोणी वागू नये असं या मताचा आम्ही आहोत. आणि 4 जागांचा प्रस्ताव होता, आमची चर्चा अत्यंत चांगल्या वातावरणात होत होती किंवा झाली. आम्हाला सगळ्यांना बाळासाहेब आंबेडकर आजही प्रिय आहेत. वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीबरोबर असायलाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे. यात खोटं काय आहे? याच्यामध्ये खोटं काहीच नाहीये.
राऊतसाहेब, तुम्ही उल्लेख केलात रामटेकच्या जागेचा.
किंबहुना शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीची युती ही सगळ्यात आधी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबच होते ना.
राऊतसाहेब, तुम्ही उल्लेख केलात रामटेकच्या जागेचा. असं म्हटलं जात होतं की अकोलाही त्यांना मिळेल, हेही सांगितलं जात होतं. पण तुम्ही म्हणतात 4 जागा आणि त्यानंतर पुढे 5 जागांची तयारी होती. आज तुम्ही उघड कराल का की नेमक्या कोणत्या जागा या वंचितला दिल्या जाणार होत्या, कुठच्या जागांचा
त्या 5 जागा.
नाही नाही, बंद खोलीत ज्या चर्चा झाल्या त्या आमच्यातच आहेत.
प्रस्ताव होता?
मी फक्त रामटेकच्या जागेचाही प्रस्ताव होता एवढंच सांगतो.
रामटेकचा जागेचाही प्रस्ताव होता त्याच्यामध्ये आणि ती सिटिंग जागा होती. शिवसेना हा त्याग करायला तयार होती सिटिंग जागेचा, लक्षात घ्या. आम्हाला आमच्या मनात त्यांच्याविषयी काही किंतु परंतु नाही. ते मोठे नेते आहेत ते आणि आम्ही सगळे एकत्र खेळीमेळीत चर्चा झालेली आहे. ते आमच्याबरोबर राहावे त्यासाठी अखेरपर्यंत शरद पवार साहेबांनी, उद्धव ठाकरे साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत. दिल्लीतील काँग्रेसच्या नेत्यांनीही त्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की महाविकास आघाडीतलं कोण खोटं बोलत आहे.
नाही, पण राऊतसाहेब, एवढी गोपनीयता तुमच्याकडूनही आणि त्यांच्याकडून का बाळगली जाते? जागांचा जर नाव
कशा करता?
कारण
हो, पण तुम्हाला कशाला सांगायचं?
जागा सतत असं म्हटलं गेलं नाही, नाही चार जागा तर
त्यांना सांगू द्या, तुम्हाला का सांगायचं?
ते म्हणतात की तीनच जागा,
तेही सांगत नाही, तुम्हीही सांगत नाही, एवढं काय सिक्रेट जागा?
मग ठीक आहे ना, आम्ही काय सिक्रेट काहीच नाही. अकोला तर आहेच आणि रामटेक सुद्धा आहे.
ते तीनच जागा म्हणतात अजूनही, ते तीनच जागा.
नाही, 4 जागांचा प्रस्ताव होता आणि त्यानंतर गेल्या 2 दिवसापासून आम्ही त्यांना 5 जागा देऊ असंही सांगत होतो.
मग नेमकं खोटं कोण बोलतोय सर?
त्या जागा आम्ही जेव्हा जाहीर करू तेव्हा पूर्ण चर्चा बंद झाली असेल
राऊत साहेब,
हा, म्हणजे आघाडी
असं त्यांचं देखील म्हणणं आहे.
नाही, मला माहिती
तोडल्यामुळे
राऊत साहेब, नेमकं खोटं कोण बोलतोय असं तुम्हाला वाटतं?
कोणी खोटं बोलत नाही,
नाही, तुम्ही वेगळी भूमिका सांगताय, ते वेगळी भूमिका सांगताय.
तेही खोटं बोलत नाहीत, आम्ही खोटं बोलत नाही.
काल तर ट्विटमध्ये त्यांनी असं सांगितलं की अकोल्यामध्ये माझ्या विरोधात उमेदवार देण्याची तयारी किंवा अशा प्रकारचं तुम्ही सिल्वर ओक खरंच
मुळात ती जागा आमची नाहीच आहे अकोल्याची, आम्ही कशावर चर्चा करू त्यासाठी? ती जागा काँग्रेस पक्षाकडे आहे. त्या जागेवरती आम्ही सिल्वर ओकला आतापर्यंत कधीही जागा वाटपावर चर्चा स्वतंत्रपणे झालेली नाही. जागा वाटपाची प्रत्येक चर्चा एकत्रितपणे महाविकास आघाडी म्हणूनच बाहेर झाली. सिल्वर ओकवरती किंवा मातोश्रीवरती महाविकास आघाडीच्या कोणत्याही बैठकीत जागा वाटपावर कधीच चर्चा झाली नाही. इतर काही विषय या महाराष्ट्रातले महाविकास आघाडीतले समन्वयासंदर्भातले त्याच्यावर नक्कीच चर्चा झाली.
आघाडीत यायचं नाहीये म्हणून अशा प्रकारे प्रयत्न.
माझं असं काहीच म्हणणं नाही. ते अत्यंत विद्वान असे नेते आहेत, त्यांना या देशामधली हुकुमशाही नष्ट करायची आहे, त्यांना संघर्ष करायचा आहे. त्याच्यामुळे मी असं म्हणणार नाही की त्यांना आघाडीत यायचं नाही. त्यांची इच्छा आहे, त्यांना
Sanjay Raut यांच्यावर खापर फोडलं जातं या संपूर्ण प्रकरणाचं.
फोडू द्या ना, फोडू द्या, त्यात काय झालं.
राऊतसाहेब, आणखी एक प्रश्न होता की
वंचितची तिसरी आघाडी भाजपच्या पत्त्यावर पडेल का आणि यामुळे महाविकास आघाडीची चिंता वाढेल?
नक्कीच चिंता आमची वाढेल की नाही मला माहीत नाही, पण या देशातल्या जनतेनं ठरवलेलं आहे, या देशात लोकशाही आणि संविधान यांच्या विरुद्ध जे भूमिका घेत आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहायचं नाही. मला वाटतं 3 तारखेला महाविकास आघाडीची पत्रकार परिषद आहे.
12 वाजता आणि त्यातले सगळे प्रमुख नेते, माननीय पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, तुमच्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती तुम्हाला तिकडे मिळतील.
मैत्रीपूर्ण
सांगली आणि
मुद्दा असा आहे की तुमच्याकडनं पण त्या जागेबद्दल बोललं जात नाही.
कशाला बोलायचं?
पण ते बोलताना असं बोलतायत की आम्हाला जो प्रस्ताव दिलाय त्यातील 2 जागा या विजयी होतील, मात्र बाकीच्या ज्या जागा आहेत ह्या ते महाविकास आघाडीत पण जिंकू शकत नाही किंवा आम्ही पण जिंकू शकत नाही, अशा जागा आम्हाला दिल्या जातात.
आम्हाला असं वाटत नाही. आम्हाला 48 जागाचा आत्मविश्वास आहे महाविकास आघाडी म्हणून. महाविकास आघाडी म्हणून आम्ही 48 जागा लढू आणि आम्ही जिंकण्याचा आम्हाला आत्मविश्वास आहे.
राऊतसाहेब, एक प्रश्न आहे.
सांगली लोकसभेवर
5 जागांवर मैत्रीपूर्ण लढत होईल आणि काँग्रेस नेत्यांचा हिरवा कंदील आहे या सगळ्या गोष्टीला. सांगली, भिवंडी,
दक्षिण मध्य मुंबई,
ईशान्य आणि उत्तर.
त्यांनी जाहीर करू द्या. मग उत्तर प्रदेश, बिहार, बरं का, संपूर्ण महाराष्ट्रात 48 जागा आहेत, त्याच्यावरती पण अशा लढती करायच्या का? मला वाटत नाही. काँग्रेस हा एक मॅच्युअर्ड, समंजस राजकीय पक्ष आहे. मैत्रीपूर्ण लढतीत काय होतं सगळ्यांना माहिती आहे. मैत्रीपूर्ण लढत ही आपल्या विरोधकाला मदत करण्यासाठी केली जाते.
नाही, पण सांगलीमध्ये जाणार आहात. राऊतसाहेब, उद्धव ठाकरे, शरद पवार दिल्लीत जाणार आहेत. त्यावेळेस काँग्रेसचे नेते
पोस्टर वॉर होतोय, कुठेतरी अजूनही नाराजी आहे काँग्रेसमध्ये?
अजिबात नाही.
राऊतसाहेब, उद्धव ठाकरे, शरद पवार रविवारी दिल्लीत आहेत, त्यावेळेस काँग्रेसचे नेते आणि उद्धव ठाकरे, शरद पवार अशी काही चर्चा होऊ शकते का या 5 जागांसंदर्भात?
रविवारी आम्हाला दिल्लीत पोहोचू द्या, मग पाहू ना. जागांवर चर्चा होणार नाही.
राऊतसाहेब, ज्याप्रमाणे आंबेडकर तुमच्यावरती टीका करतात, वैयक्तिक टीका आहे.
करू द्या ना. लोकशाही आहे, जी लोकशाही आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे. अजून नरेंद्र मोदींनी त्यांच्यावर टीका केल्याबद्दल लोक तुरुंगात टाकतात, माझ्यावर टीका केल्याबद्दल तुरुंगात टाकायचा प्रश्न येत नाही कोणाला.
तुम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतो.
कोणावर तरी खापर फोडायचं असतं तर फोडू द्या.
हिंदीमध्ये एक की
राऊतसाहेब, एक मराठीतला प्रश्न आहे की अभिनेते गोविंदा यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केला आहे, त्याबद्दल काय तुम्हाला काय वाटतं?
मला काहीच वाटत नाही. मगाशीच मी वाचत होतो राम नाईक यांचं एक स्टेटमेंट की मागे ते एकदा निवडणूक लढले होते आणि निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी कोणाची मदत घेतली होती अंडरवर्ल्डमध्ये, याचा खुलासा केंद्रीय मंत्री असलेल्या, राज्यपाल पद भोगलेल्या एका सन्माननीय व्यक्तीने केला. तेच गोविंदा आहे. आता भारतीय जनता पक्षाची भूमिका मला समजून घेतली पाहिजे की त्यांच्या एका नेत्यानं ज्याच्यावर आरोप केला तो तुमच्या मित्र पक्षातून जर निवडणूक लढणार असेल तर तुमची भूमिका काय? का राम नाईक खोटं बोलत होते?
त्यांचं म्हणणं आहे की निवडणुकीत तिकिटाच्या अपेक्षेने ते आलेले नाही.
मला माहित.
त्यांना राजकारणात काम करायचं.
करू द्या ना, लोकशाही आहे.
स्टार प्रचारक आहेत असं ते म्हणतात. स्टार.
हो, बघूया.
नाही, उमेदवार.
आधी एखाद्या सिनेमाच्या पडद्यावर त्यांनी काम करावं. बरेच दिवस त्यांनी काम केलेलं नाही या स्टार म्हणून.
उमेदवार मिळत नसल्यामुळे असे कलाकार.
मला माहिती. चला.
संजय निरुपम अद्यापही नाराज.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.